आज जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्तानं आम्ही सबंध नांदेड जिल्ह्यातील सर्व आदिवासी कोळी महादेव जमातीच्या गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार सोहळा आयोजित केला होता. या निमित्तानं या गुणवंत सोहळ्यामध्ये प्राध्यापक धाराशिव शि शिराळे सर यांचं आदिवासीचे शिक्षण आणि करिअर मार्गदर्शन या विषयावर एक प्रबोधनसुद्धा आयोजित केलं होतं. या सन्मान सोहळ्यामध्ये साधारणतः जिल्ह्यातील ऐंशी विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला, जे गुणवंत आहेत ते सन्मानास पात्र आहेत असे, आणि चाळीस नवनियुक्त कर्मचारी या ठिकाणी उपस्थित राहून त्यांचाही आम्ही गौरव केला. त्याचबरोबर गेली चार दशके या जिल्ह्यातील न्याय हक्काच्या चळवळीत कार्य करणारे, संघर्ष करणारे असे व्यक्तिमत्व महान होऊन गेले. सन्माननीय यादवरावजी तुडमे, माननीय बी एल बैनवाड सर, शंकरमामा पुटेवाड, आनंदरावजी रेजितवाड आणि त्याचबरोबर आपला एक शेतकरी बंधू ज्याला महाराष्ट्र शासनाचा तृतीय क्रमांक मिळाला आदिवासी गटामध्ये सोयाबीन पीक मोठ्या प्रमाणात विक्रमी घेतल्यामुळे त्यांचा बी सत्कार केला. शेती शेतीनी शेतकरी दिगंबर जगताप यांचाही आम्ही सन्मान केला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून समाजातील अनेक थोर मंडळी उपस्थित होती आणि मोठ्या प्रमाणात प्रमाणात सहभाग त्यांनी नोंदवला आणि याचं वातावरण अतिशय आनंदित झालं होतं.
एम पी एस सी परीक्षा.
M P M P S C U P S C परीक्षेमध्ये जे टॉपर होते, ज्यांनी आपलं दैदिप्यमान यश मिळवलं, अशा एज्युकेशन ऑफिसर म्हणून रुजू झालेल्या आमच्या त ताई मंजुषा कल्लेवाड यांचा बी आम्ही सत्कार केला. त्याचबरोबर उपशिक्षणाधिकारी म्हणून बालाजी यमुनवाड सुनेगावकर यांचा बी सत्कार आम्ही ते ठिकाणी आयोजित केला होता. असे आमचे हरपन मौला समाजात आज आम्हाला गावले, याचाही आम्हाला खूप आनंद वाटतो. आणि आजच्या आदिवासी दिनाच्या निमित्तानं आम्ही एकमेकाशी भेटून एकमेकाला शुभेच्छा दिल्या आणि कार्यक्रम अतिशय आनंदात पार पडला.